अनेक दिवसांपासून प्रलंबित असलेला गडहिंग्लज शहराचा स्ट्रीट लाईटचा प्रश्न अखेर मंत्री मुश्रीफ यांच्या प्रयत्नाने सुटला. आज या लाईट बॉक्सचा शुभारंभ नावेद मुश्रीफ यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या सर्व शुभारंभाचा आढावा घेतला ते कोल्हापूर लाईव्हच्या निकिता पवार यांनी.
नावीद साहेब, गेल्या वर्षभर गडहिंग्लज अंधारात होतं, आज पुन्हा एकदा प्रकाशमान होतंय, काय सांगाल?
रस्ता झाल्यापासून गडहिंग्लज खरोखर हे स्ट्रीट लाईट चालू नव्हत्या, परंतु आज त्याचं उद्घाटन माझ्या हस्ते झालं. मला आज खरोखर आनंद होत आहे, कारण की बरेच दिवसाचा हा प्रश्न होता की नगरपालिकेनं पैसे भरायचं काय कॉन्ट्रॅक्टरनं भरायचं. त्यावर गेल्या आठवड्यात मुश्रीफ साहेबांनी कलेक्टर ऑफिसला मीटिंग लावून यावर तोडगा काढला आणि हे जे काही बिल येईल ते नगरपालिका भरेल आणि त्यासाठी जे काही निधी लागेल ते मुश्रीफ साहेब देणार आहेत. त्यामुळं कसलाही प्रकारचा बोजा हे गडहिंग्लज नगरपालिका आणि गडहिंग्लज शहरातील नागरिकांच्यावर पडणार नाही. हा सगळा निधी मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी मिळणार आहे आणि आज खरोखर गडहिंग्लज आज प्रकाशमय झालेला आहे आणि भविष्यामध्येही आपण सौर ऊर्जेच्या माध्यमातून ह्या लाईटचा कायमस्वरूपी प्रश्न आपण संपवणार आहे. ही चेहरामोहरा बदलण्याचा जो मुश्रीफ साहेबांचा प्रयत्न आहे ते निश्चितपणे आम्ही येणाऱ्या काळामध्ये आम्ही ते निश्चितपणे करू आणि येणाऱ्या शिवजयंती आणि काळभैरी यात्रेच्या आधी हा प्रकाशमय गडहिंग्लज शहर व्हावा अशी आमची सगळ्यांची इच्छा होती, ते आज या ठिकाणी झालेलं आहे. आपल्या सर्वांचं मी मनापासून या ठिकाणी आभार मानतो. आपण सर्वजण या गोष्टीला आपण सर्वांनी सहकार्य केल्याबद्दल सर्वांचं मनापासून या ठिकाणी आभार मानतो.
नावीद साहेब, या स्ट्रीट लाईटवरून कलेक्टर ऑफिसला एक बैठक झाली होती, या बैठकीत काय ठरलं होतं?
गेल्या आठवड्यात ही बैठक झाली होती, त्यामध्ये ही जी देखभाल दुरुस्ती आहे ती कॉन्ट्रॅक्टरनं करायची आणि लाईटीचं बिल हे नगरपालिकेनं भरायचं आणि त्यासाठी जे लागणारा निधी आहे ते मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून वेगवेगळ्या शासकीय योजनेच्या माध्यमातून तो द्यायचा असं त्या बैठकीत ठरलं होतं आणि भविष्यामध्ये आपण सौर ऊर्जेच्या माध्यमातून हा कायमचा प्रश्न निकाली काढणार आहे.
या स्ट्रीट लाईटवरून गडहिंग्लज शहरात मोठं राजकारण करण्यात आलं होतं, काय सांगाल?
मध्यंतरी निवडणुकीच्या पूर्वी आदरणीय मुश्रीफ साहेबांच्यावर या लाईटच्या माध्यमातून टीका झालेली होती. मला विरोधकांना एवढंच सांगायचं आहे, अधिकाऱ्यांना कोंडून किंवा अधिकाऱ्यांना दमदाटी करून स्ट्रीट लाईट लागत नाहीत, त्याला हाडाचा कार्यकर्ता लागतो आणि मुश्रीफ साहेब हे काम करणारं नेतृत्व आहे, म्हणून मुश्रीफ साहेबांना गडहिंग्लज शहरातील जनता व कागल मतदारसंघातील जनतेनं सहाव्यांदा निवडून दिलेलं आहे. मला विरोधकांना एवढंच सांगायचं आहे, चांगलं काम करणाऱ्याच्या पाठीमागे राहावा, चांगल्याला चांगलं म्हणाय शिका, एवढंच मला या निमित्तानं त्यांना विनंती करायची आहे.
झालंय हे करण्याकरता फक्त गडहिंग्लजकर आणि मुश्रीफ साहेबांचे हात लावावे लागतात. जे वर्षापूर्वी 6 महिन्यापूर्वी आपण म्हणालात की राजकारण झालं, गडहिंग्लजशिवाय बाहेरच्या नेसरीकडच्या पलीकडच्या लोकांनी कोणी इकडे येऊन हे प्रयत्न केले तर ते यशस्वी ठरणार नाहीत. त्याला बेंबीच्या देठापासून मुश्रीफ सारखाच नेता पाठिंबा असायला लागतो, तरच हे गडहिंग्लज शहर हे उज्ज्वल आणि प्रकाशमय होऊ शकतं. मगाशी तुम्ही म्हणालात की आणखीन तुमचे काय प्रकल्प आहेत. खऱ्या अर्थानं मुश्रीफ साहेबांनी आता एक प्रकल्प हाती घेतला आहे, तो घरकुलाचा. गेल्या 40 वर्षापासून जो प्रलंबित होता प्रकल्प, तो निश्चितपणे येत्या 2-3 महिन्यामध्ये नामदार मुश्रीफ साहेब आणि राष्ट्रवादीचे सर्व कार्यकर्ते निश्चित निकालीत काढतील आणि गडहिंग्लज शहराचा खऱ्या अर्थाने विकास करण्याचा धास हा मुश्रीफ साहेबांच्या मार्गदर्शनाखाली सर्व राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी घेतलेला आहे.